MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. कोयना धरण परिसरात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधारेमुळे धरणातील पाणीसाठा झपाट्याने वाढत आहे. परिणामी धरण प्रशासनाने 16 जुलै पुन्हा एकदा धरणातून विसर्गामध्ये मोठी वाढ करत एकूण 11,400 क्युसेस पाणी कोयना नदी पात्रामध्ये सोडण्यास सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर सातारा आणि सांगली जिल्ह्यातील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. धरण प्रशासनाच्या माहितीनुसार कालपासून कोयनामधून दररोज सुमारे 5500 क्युसेक पाणी नदीपात्रात सोडले जात होते. मात्र आज सकाळपासूनच पावसाचा जोर वाढल्याने धरणाचे 6 दरवाजे उघडून विसर्गात वाढ करण्यात आली. हे दरवाजे 1.5 फुटावरून थेट 3.5 फुटावर उघडण्यात आले असून यामुळे 9300 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. याशिवाय पायथा जलविद्युत प्रकल्पातून आणखी 2100 क्युसेस पाणी सोडले जात असल्याने एकूण विसर्ग 11,400 क्युसेसवर पोहोचलाय. धरण परिसरात पावसाचा जोर कायम आहे, त्यामुळे धरणात येणाऱ्या पाण्याचे प्रमाणही वाढत आहे. कोयनातून सोडले जाणारे पाणी थेट कृष्णा नदीत मिसळत असल्यामुळे सांगलीतील कवठे महांकाळ, तासगाव, पलूस आणि मिरज तालुक्यातील गावांसह साताऱ्यातील कोयना काठच्या गावांनाही धोका निर्माण होऊ शकतो. प्रशासनाने नागरिकांनी नदीकाठी जाऊ नये, सतर्क राहावं आणि अधिकृत सूचना ऐकाव्यात असे आवाहनही केलं आहे. स्थानिक यंत्रणा अलर्ट मोडवर आल्या आहेत. धरण क्षेत्रात जोरदार पावसाचा मारा सुरूच असून धरणात येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणातही मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. कोयना धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जात असल्यामुळे सांगली जिल्ह्यातील कृष्णा नदीकाठची गावे तसेच सातारा जिल्ह्यातील कोयना नदीलगतची गावे धोक्याच्या झोनमध्ये येऊ शकतात. प्रशासनाने स्थानिक नागरिकांनी नदीकाठी जाणे टाळावे आणि अधिकृत सूचनांकडे लक्ष ठेवावे असा इशारा दिला आहे. सांगली, कोरेगाव, कराड आणि पाटण तालुक्यातील नागरिकांना विशेष सावध राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.